हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे ना भन्नाट अशी क्रिस्पी कुरकुरीत पालक भजी बघणार आहे. त्यासाठी बघा एक गोष्ट लक्षात ठेवायची, पालक घेताना ना कधीही असा गावरान पालक घ्यायचा, खूप मोठ्या पानांचा पालक घ्यायचा नाही. अशी छोटी छोटी गावरान जो फुटीचा पालक असतो तो घ्यायचा, त्याला चव भन्नाट येते. आता बघा स्वच्छ अशी पानं धुवून घेतलेली आहेत, पानं पानं काढून घ्यायची, स्वच्छ धुवून घ्यायची. इथे मी अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. तर आता यामध्ये आपल्याला अगदी बेसिक मसाले घालायचे आहेत, झटपट तयार होतात हे क्रिस्पी कुरकुरीत भजी. आता बघा इथे चवीपुरतं मीठ घातलंय, त्यानंतर पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे. आता घरात लहान मुलंही खातात त्यामुळे खूप जास्त तिखट नाही केलेले आहेत. काश्मीरी लाल तिखट घातली आहे पाव चमचा, त्यानंतर अगदी पाव चमचा मिरची पावडर घालायची आहे, पाव चमचा जिरं घातलेलं आहे आणि ओवा घ्यायचा आहे. आता ओवा आपल्याला हातावर या पद्धतीने क्रश करून घालायचा आहे. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये अगदी चिमूटभर सोडा घातलेला आहे, अगदी चिमूटभर घालायचा आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून हे आपल्याला छान भिजवून घ्यायचं आहे. आता हे बॅटर आपल्याला खूप जास्त पातळ करायचं नाही आहे, जेणेकरून पालकाच्या पानांवर ते छान कोटिंग झालं पाहिजे, नाहीतर ते खूप पातळ झालं तर पालकाच्या पानांवर व्यवस्थित कोट होत नाही. आता अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून तुम्ही याला छान घट्टसर असं भिजवून घ्या. तुम्हाला इथे दाखवते बघा, परफेक्ट कन्सिस्टन्सी इथे तयार झालेली आहे. अगदी पाववाटीलाही कमी पाणी लागलेलं आहे. अशा पद्धतीने आपलं इथे जे पालकाच्या भज्यांसाठी लागणार आहे ते पीठ भिजवून झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये पालकाची पानं छान डीप करून छान तळून घ्यायचे. त्यापूर्वी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यातलं एक ते दोन चमचे तेल या पिठामध्ये घालून घ्यायचं. त्याने पालकची भजी अजिबात तेलकट होत नाहीत आणि खूप छान मस्त एकसारख्या रंगावर तळले जातात. आता बघा इथे पालकाची पानं छान डीप करून घ्यायची आणि त्यानंतर हे भजी सोडून घ्यायचे. आता ना शक्यतो पालक लहान मुलांना आवडत नाही, ते पालकाची भाजी केली तर खायला नाही म्हणतात, पण तुम्ही जर या पद्धतीने त्यांना मस्त पालकाचे कुरकुरीत आणि छान भजी कधीतरी करून द्याल तर मस्त आरामात तेही खातात आणि भन्नाट होतात चवीला. त्याचबरोबर अगदी सोपी रेसिपी आहे, खूप कमी वेळात तयार होते आणि खूप कमी साहित्यात मस्त असे हे आपले क्रिस्पी कुरकुरीत पालक भजी तयार होतात. आता तुम्ही बघू शकता छान टुम्म फुगलेले आहेत. आता इथे आपली एक बॅच मस्त तळून झालेली आहे. आता ही मोठी मोठी पानं असल्यामुळे एका वेळेला माझी कढई छोटी असल्यामुळे तीन ते चार बसतायत. तुमच्याकडे जर मोठी कढई असेल तर तुम्ही एकाच वेळेला हे सगळे भजी छान तळून घेऊ शकता. परफेक्ट रंग आलाय, कुरकुरीत झालेले आहेत आणि मस्त टम्म असे फुगलेले आहेत. तर बघा या पद्धतीने मी सगळे भजी छान तळून घेतले. तर जर तुमचीही मुलं पालक खायला नाही म्हणत असतील तर तुम्ही नक्की या पद्धतीने त्यांना एकदा हे क्रिस्पी आणि कुरकुरीत भजी कधीतरी करून द्या.
त्यांना नक्की आवडतील. तर अशा पद्धतीने इथे बघा छान तळून झालेले आहेत भजी. तर तुम्हाला ही झटपट अशी मस्त पालकाची कुरकुरीत क्रिस्पी भजींची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. अगदी दहा मिनिटात आपण ही पालकची भजी केलेली आहे, झटपट तयार होते, अजिबात तेलकट होत नाही आणि खायलासुद्धा भन्नाट लागते. तुम्ही तुम्ही टोमॅटो केचप बरोबर खाऊ शकता, त्याबरोबर चटणी बरोबर, हिरवी चटणी बरोबर छान लागतात. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडतील. चला तर मग तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर पटकन आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही आहे, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या छान छान आणि अशा झटपट रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या तुम्हाला ट्राय करून बघता येतील. तुम्हाला जर ही क्रिस्पी कुरकुरीत पालकाची भजीची रेसिपी आवडली असेल तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. भेटूया अशा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.